तुळजापूर तालुक्यातील काटी येथे नरसिंह जयंतीनिमित्त येथील बसस्थानकजवळ कैलासवासी विजयसिंह देशमुख शॉपिंग कॉम्प्लेक्स समोरील मैदानात शनिवार दिनांक अठरा मे ते बुधवार दिनांक बावीस मे या कालावधीत पंचदिनी कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा कीर्तन सोहळा माजी चेअरमन सयाजीराव देशमुख, सरपंच सुजित हंगरगेकर, उद्योजक अमरसिंह देशमुख, प्रगतशील शेतकरी प्रदीप साळुंके, प्रकाश गाटे यांच्या पुढाकाराने होत आहे. रविवार दिनांक एकोणीस रोजी शब्दप्रभू ह ब प संग्राम बापू भंडारे आळंदी यांचे कीर्तन झाले.
काय हा परपंचोबाचं नाव माहित नाही, माहित नाही, नाव माहित नाही. ज्यांनी पराक्रमाचे शिखरचे शिखर रचले माहित नाही आजच्या पिढीला. आमचे पूर्वज कोण आहे, काय आमचा इतिहास आहे, काही आता पता नाही, गेले. वारकरी मात्र तळागाळात ओरडूनच सांगतोय, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गैनी प्रसाद गैनी प्रती गैनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पंचदिनी कीर्तनाचा महोत्सव आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. गेल्या वर्षी एक दिवसीय कीर्तनाचा सोहळा ठेवला होता. तो कार्यक्रम चांगला झाला आणि सर्वांना चांगलं प्रबोधन झालं. त्यातून आमच्या सर्व सहकार्याने असा विचार केला की आपण ह्याच्यापेक्षा मोठा सात दिवसीय किंवा पाच दिवसीय कार्यक्रम ठेवूया आणि महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार या ठिकाणी बोलवून आपण गावाचा व आसपासच्या लोकांना एक मंत्रमुग्ध असं मार्गदर्शन किंवा एक समाज प्रबोधनाचं काम ह्या त्यांच्या वाणीतून होणार आहे. आणि त्यासाठी मग आम्ही सर्वांनी प्रयत्न केले, आमच्या सर्व सहकार्यांनी विचार केला की यावर्षी आपण सर्वांना बोलवून आपण पाच दिवसीय कार्यक्रम ठेवूया आणि त्या अनुषंगानं आमच्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी पाच दिवसीय कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि चार ते पाच महिन्यापूर्वीच आम्ही सर्व महाराष्ट्रातील जे नामवंत कीर्तनकार आहेत त्यांच्याशी संपर्क केला व त्यांच्या तारखा घेतल्या. आणि यामागचा मुख्य उद्देश या ठिकाणी सर्व काटी हा गाव सर्व जाती धर्माला असा गाव आहे. सर्व धर्म धर्मियाला या या ठिकाणी उत्सव असो किंवा जयंती असो, आम्ही सर्व मिळून साजरे करतो आणि त्या माध्यमातून ह्या कीर्तनकार ह्या सेवेतून आपल्याला समाज प्रबोधनापर आणि अनेक गोष्टी या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आणि माझी विनंती राहील काटी व परिसरातील लोकांना की या कीर्तनाचा लाभ घेऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या महाराष्ट्रातील जे नामवंत कीर्तनकार आहेत त्यांचं मार्गदर्शन मोलाचं होणार आहे आणि त्याचा लाभ घ्यावा एवढी मी विनंती करतो.
हे काटीगावचे नरसिंह जयंतीच्या निमित्तानं मागच्या वर्षी आम्ही एक एक दिवसीय सप्ताह केला होता. मागच्याच वर्षी ठरवलं आम्ही की पुढच्या वर्षी आपण एक पाच दिवसाचा सप्ताह करूया. त्याप्रमाणे एक समाज प्रबोधन व्हावं आणि जुन्या परंपरा ज्या आहेत, ज्या नरसिंह ह्या देवस्थानाच्या समाजाविषयी जी काही प्रबोधन करत होते ते ते प्रबोधन लोकांना जागृत राहावं, पुढं लोप पावू नये ह्या उद्देशानं हा कीर्तन महोत्सव पाच दिवसीय काटीमध्ये आम्ही ठेवलेला आहे.
लाभ घ्या.
तर या निमित्तानं आमच्या पंचक्रोशीतील काटी असेल, सावरगाव असेल, केमवाडी, दहिवडी, वाणेवाडी, कुंटेवाडी, सावंतवाडी या सर्व भाविकांनी या महोत्सवाचा लाभ घ्यावा अशी मी या मंडळातर्फे विनंती करतो.